महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आताच म-, नवीन अपडेट जे आहे, आलेले आहेत ते आपण इथे पाहू शकता. टोमॅटो, मूग वगळता प्रमुख पिकांच्या इथे दरामध्ये इथे घसरण झालेली आहे. टोमॅटो सोडून, मूग सोडून अनेक पिकांच्या घसरण, अनेक पिकांच्या दरामध्ये इथे घसरण पाहायला मिळाली. कारण की कांदा निर्यात तुम्हाला माहीत असेल, अतिशय मोठा मुद्दा आहे राज्यामध्ये. कांदा निर्यातीमध्ये निर्यातीवर इथे बंदी घातल्यामुळे सर्व वस्तूंचे दर इथे स्थिर झालेले पाहायला मिळत आहेत. टोमॅटो आणि मूग वगळता सर्व वस्तूंचे, सर्व पिकांचे दर हे खाली आलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे शेतकरी मित्रांसाठी. टोमॅटोच्या किमती या पंधराशेवर इथे स्थिर आहेत, मात्र बाकी जे पिकं आहेत त्यांचे जे भाव आहेत ते इथे खाली आलेले आहेत. दुसरी महत्त्वाची अपडेट आहे, तूर मकाच्या बाजारभावाने इथे खरेदी केली जाणार आहे केंद्र सरकारतर्फे. एक अतिशय महत्त्वाचे अपडेट देण्यात आले. केंद्र सरकारमार्फत जी तूर आहे आणि, अ, मका आहे या दोन्ही पिकांचं खरेदी करणार आहे. बाजारामधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारतर्फे तूर आणि मका या पिकांची खरेदी करण्याची योजना लवकरच इथे घोषित करण्यात येईल. राज्यांमध्ये ही खरेदी करण्यात येईल. विशेष म्हणजे खरेदी हमीभाव नाही तर बाजारभावात थेट शेतकऱ्यांकडून इथे केली जाईल असे म्हटले जात आहे. मागील वर्षात निर्यातबंदी, आयात शुल्क माफी तसेच इतर व्यापार निर्बंध घातल्यामुळे कृषी माल बाजारपेठेत अनेक मंदी आल्याने शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे हा वर्ग सरकारी धोरणांवर नाराज असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळं जे सरकार आहे ते तूर आणि मका बाजारभाव लवकरच खरेदी सुरू करील असं महत्त्वाचे अपडेट आहे. तिसरी भरपाई, तिसरी महत्त्वाचा मुद्दा आहे, तिसरी महत्त्वाची बातमी आहे, भरपाई न मिळाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा दिले देण्यात आलेला आहे शेतकऱ्यांकडून. खरीप हंगामातील कापूस, तूर अशा अशी पिके शिवारात उभी होती. मजुरांच्या उपलब्धीअभावी कापूस वेचणीला इथे ब्रेक लागला. त्याचबरोबर जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, त्यामुळं नुकसान भरपाई आहे. शेतकऱ्यांना पीक विम्यासह शासनाकडून अनुदाना स्वरूपात इथे भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी संघटनेने इथे केलेली आहे. मागणीचा अहवाल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा या संघटनेकडून इथे देण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी. पुढची महत्त्वाची बातमी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला इथे पुसली पानं. बहुवार्षिक पिकांसाठी मदत मिळणार आहे, परंतु केवळ आकडेमोड करत विविध विभागांची आकडेवारी सादर करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडावर पाणी पुसल्याची टीका विरोधकांनी इथे केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी अनेक निर्णय इथे जाहीर केले आहेत. तुम्हाला माहीत असेल विधानसभेमध्ये वेगवेगळे निर्णय झाले आणि परंतु मित्रांनो वादळी पावसाने नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर हे नुकसान झालं. पंधराशे एकसष्ट कोटी रुपये इथे वितरित करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी इथे विधानसभेमध्ये केली. वादळी पाऊस, पीक विमा, शेतकऱ्यांच्या अन्य प्रश्नावर तोंडे तोंडात बोटे घाला अशी मदत मुख्यमंत्री जाहीर करतील असे मदत व पुनर्वसन मंत्री इथे अनिल पाटील यांनी इथे सांगितलेले आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की विरोधी पक्षांनी दावा केला आणि त्याचबरोबर इथे मुख्यमंत्र्यांनी जी भरपाई आहे ती एक हजार एकावन्न कोटी रुपयाची नुकसानीसाठी सुद्धा इथे मंजूर केलेली आहे. नागपूरच्या विधानसभेमध्ये ही महत्त्वाची घोषणा त्यांनी इथे केलेली आहे. ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो याच महत्त्वाचे अपडेट, अशाच अपडेट बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.